आता आपण एक छानसा छोटासा अंकावर आधारित एक खेळ घेणार आता. अंक दाखवा, अंक दाखवा, अंक दाखवा, अंक दाखवा. चार. बरोबर आहे का? हा, टाळ्या वाजवा. अंक दाखवा, अंक दाखवा, अंक दाखवा, अंक दाखवा. बारा. बरोबर आहे का? व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. अंक दाखवा, अंक दाखवा, अंक दाखवा, अंक दाखवा. नऊ. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. अंक दाखवा, अंक दाखवा, अंक दाखवा, अंक दाखवा. अकरा. व्हेरी गुड. अंक दाखवा, अंक दाखवा, अंक दाखवा, अंक दाखवा. तीन. हा, व्हेरी गुड. अंक दाखवा, अंक दाखवा, अंक दाखवा, अंक दाखवा. तेरा. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.